साधारणपणे गेल्या तीन चार दिवसातल्या सगळ्या अतिवृष्टीमध्ये जवळपास बारा ते चौदा लाख एकर जमीन ही त्या ठिकाणी त्याच्यावरची पिकं जी आहेत ती बाधित झालेली आहेत. काही प्रमाणात जनावरांचं नुकसान झालेलं आहे. विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही ढगफुटी सदृश परिस्थिती झाली त्याच्यामध्ये आठ लोकांचा जवळपास मृत्यू झालेला आहे. त्यामुळे ती देखील एक अतिशय वाईट अशा प्रकारची घटना घडलेली आहे. ती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे. मुंबईमध्येही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. काही भागामध्ये जवळपास तीनशे एम एम पर्यंतची अतिवृष्टी ही झालेली आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण रेकॉर्ड पाऊस म्हणतो अशा प्रकारचा पाऊस पडलेला आहे. त्यामुळे काही प्रमाणात काही ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आपण बघितलं, पण त्यानंतर मात्र तिथलं पाणी रिसीड होऊन तिथला ट्रॅफिक सुरू केलेला आहे. जी आपली ट्रेन आहे मुंबईची लाईफलाईन ज्याला आपण म्हणतो अशी आपली जी लोकल आहे सबर्बन रेल्वे, याचं देखील जे काही प्रवासी वाहतूक आहे ती थोडी धीमी झालेली आहे. काही ठिकाणी ती लेट चाललेली आहे, पण आता बहुतांश ठिकाणी ती चाललेली आहे. पाणी हळूहळू कमी होत आहे. विशेषतः मिठी नदी जी आहे ही धोका पातळीवर त्या ठिकाणी गेल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये चार पाचशे लोकांना आपल्याला तिथनं इव्हॅक्युएट करावं लागलं, पण आता तिचंही पातळी हळूहळू कमी होते. पण पुन्हा पुढच्या काळामध्ये पावसाचे काही त्या ठिकाणी भाकीतं किंवा पावसाच्या संदर्भातले फोरकास्ट हे काही देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण या सगळ्या परिस्थितीवर नजर ठेवून आहोत. आपले जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदेजी हे स्वतः त्या ठिकाणी रस्त्यावर जिथे प्रॉब्लेम्स आहेत तिथे गेलेले आहेत. मिठी नदीवर देखील ते गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आपल्याला कल्पना आहे आपण सुट्टी देखील दिलेली आहे जेणेकरून लोकांवर जाण्याचा ताण पडू नये आणि जास्तीत जास्त लोकांना वर्क फ्रॉम होम देखील जिथे शक्य आहे तिथे करण्याच्या संदर्भातले निर्देश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आत्ता या क्षणी परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे, पण पुन्हा पाऊस आणि संध्याकाळी हाय टाईड देखील आहे, त्यावेळी परिस्थिती अजून मला असं वाटतं क्लोजली वॉच आपल्याला करावी लागेल आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना या आपल्याला कराव्या लागतील.
अनेक नद्यांची पाणी पातळी इशारावरून आता धोक्याकडे चाललेली आहे. जर सखल भागामध्ये गावांमध्ये पाणी शिरलं तर काय नियोजन असणार आहे? एनडीआरएफ एसडीआरएफ ला तैनात केलं?
आता एनडीआरएफ एसडीआरएफ ला अलर्टवर ठेवलेलं आहे. बहुतांश नद्या इशारा पातळीवर आहेत, काहीच नद्या इशारा पातळीच्या वर चाललेल्या आहेत.
आपल्या बाजूच्या राज्यांसोबत आपलं नीट संपर्क आहे, त्यामुळे जो काही विसर्ग आहे त्याचं जे मॅनेजमेंट त्या राज्यांसोबत करावं लागतं ते मॅनेजमेंट आपण चांगल्या पद्धतीने करतो आहोत. बऱ्यापैकी बाजूचे राज्य देखील आपल्याला त्या ठिकाणी जी काही मदत करायची ती मदत करतायत. आता विशेषतः चिंता आपल्याला हिप्परगीची आहे आणि त्याच्यात त्यांनी विसर्ग सुरू केला, पण तो अधिक करावा अशा प्रकारचे त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे आपल्याला वाटतं, तर ते त्यांच्याशी आपला व्यवहार चाललेला आहे. आणि तेलंगणासोबतही योग्य प्रकारचा आपला त्या ठिकाणी संपर्क चाललेला आहे. काही कॅचमेंट्स मात्र असे आहेत की जे कंट्रोल्ड कॅचमेंट्स नाही आहेत, काही कॅचमेंट्स हे अनकंट्रोल्ड कॅचमेंट्स आहेत. त्या कॅचमेंटमध्ये जरा जास्त आपल्याला धोका आहे, तर त्याच्याकडे आपण लक्ष ठेवणार.
साहेब, अ, मिठी नदीमध्ये जो परत एकदा प्रश्न उपस्थित होतोय की मुंबईमध्ये पाऊस झाला मान्य आहे, पण तीनशे एम एल झाल्यामुळे एवढं झालंय का तिथल्या परत तिथेच प्रश्न कायम आहेत, गाळणं निघणं, प्लास्टिक असणं वगैरे या गोष्टी.
असं आहे, दोन्ही गोष्टी याच्याकरता आहे. एक तर तीनशे एम एम पाऊस ज्यावेळेस होतो त्यावेळेस हा मोठा पाऊस मानला जातो. हा काही रेग्युलर पावसापेक्षा किंवा अतिवृष्टीपेक्षाही एक प्रकारे हा जास्ती पाऊस आहे. पण त्यासोबत मागच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की मिठी नदीचं काय झालं, म्हणजे त्याच्यामध्ये कशा प्रकारे घोटाळे झाले, याच्या आता सुरस आणि चमत्कारिक कथा आपल्या समोर येत आहेत. त्याच्यामुळे पूर्वीच्या काळात मिठी नदीमध्ये गाळ काढण्याच्या नावावर ज्यांना काम दिलं होतं त्यांनी काय काय केलंय हे आता समोर आलंय. तर नव्याने ती कामं हातामध्ये घेऊन राज्य सरकारने महानगरपालिकेला आदेश दिलाय आणि महानगरपालिका नव्याने आता ते कामं करते.
सर, वसई विरार महानगर, वसई विरार पालघर या भागामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी आहे ते शिरलेलं पाहायला मिळेल.
पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक रस्ते पाण्याखाली आहेत.
अहमदाबाद हायवे सुद्धा साहेब.
ही आपण कालपासूनच या संदर्भातली माहिती दिलेली आहे, कारण हा सगळा भाग रेड अलर्ट आहे. आपल्याला माहिती आहे की जो पूर्वी महासागर आहे, महासागराचा पूर्वी जो भाग आहे याच्या भागामध्ये एक लो प्रेशर बेल्ट तयार झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या भागामध्ये एक लो प्रेशर बेल्ट तयार झालेला आहे आणि जोपर्यंत हा लो प्रेशर बेल्ट आहे तोपर्यंत अतिवृष्टी संभावित आहे आणि म्हणूनच इकडे रेड अलर्ट दिलेला आहे. रेड अलर्ट प्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यामुळे काही अडचणी या निर्माण होत आहेत. कारण आपल्याला माहिती आहे की आपलं सगळं जे काही डिझाईन असतं हे नॉर्मल प्लस टेन पर्सेंटचं असतं, पण ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्यावेळेस काही काळ डिस्रप्शन्स निर्माण होतात. ते डिस्रप्शन्स कसे दूर करायचे अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो आणि म्हणूनच आपण यावेळी दर तीन तासांनी लोकांना अलर्ट देतो की कुठे पाऊस पडणार आहे, किती पाऊस पडणार आहे, काय केलं पाहिजे. अर्थात इतकं असताना देखील शेवटी लोकांना काही कामं असतात, ट्रान्सपोर्टेशनचे काही विषय असतात, काही लोकांचं त्या ठिकाणी महत्वाच्या कामांनी जाणं येणं असतं, त्यामुळे अशा प्रकारचे रस्ते तुंबतात त्यावेळेस त्यांना अडचणी होतात, पण त्या वेगानं दूर करण्याचा प्रयत्न चाललाय.
साहेब, सीडीसीचे
तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्यांचे पंचनामे करण्यासाठी किंवा काही मदतीसाठी काही घोषणा?
ऑलरेडी दोन गोष्टी केलेल्या आहेत. पहिलं तर जिथे जनावराचं नुकसान आहे, घराचं नुकसान आहे किंवा दुर्दैवाने डेथ झालेली आहे त्यांच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांनाच अधिकार दिले आहेत. एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे जिल्हाधिकारी त्यांना लगेच मदत करू शकतात, त्याकरता जिल्हाधिकाऱ्यांना पुणे पद्धतीनं विड्रॉ करण्याचे अधिकारही दिले आहेत, त्यामुळे आता तिथे अडचण नाही आहे. बाकी शेतीच्या संदर्भात पंचनाम्याचे निर्देश दिले आहेत, तिथे नीट पंचनामे करून त्या संदर्भातली एनडीआरएफ प्रमाणे मदत ही केली जाईल.
सीडीएससीचे जे संजय कुमार आहेत त्यांनी एक ट्विट केलेलं आहे की त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस लोकसभा आणि विधानसभेचा डाटा हा चुकीचा दिल्याचा अपॉलॉजी त्यांनी केलेली आहे. याच डाटावर राहुल गांधींनी आरोप केले गेले होते असं म्हटलं गेलं.
हे खरी गोष्ट आहे की सीएसडीएसनी जो डेटा दिला होता आणि ज्या डेटावर आधारित इलेक्शन कमिशनवर राहुल गांधींनी आरोप केले होते आणि आमच्याही लेजिटिमेटली निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं, आज सीएसडीएसनी त्या संदर्भात ट्विट करून आमचे आकडे चुकीचे होते याबद्दल माफी मागितलेली आहे आणि ते सगळे आकडे परत घेतलेले आहेत. आता प्रश्न एवढाच आहे की त्याच्यावर आकांड तांडव करणारे राहुल गांधी बिलकुल अपेक्षा नाही, कारण राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत, त्याच्यामुळे ते रोज खोटं बोलतील, याच्यानंतर हेच आकडे ते मारतील, जिच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण जनतेच्या समोर मात्र आज या ठिकाणी हे स्पष्ट झालेलं आहे
उपराष्ट्रपती पदाची निवडणूक
सर, मुंबई के साथ साथ महाराष्ट्र में भारी बारिश हो रही है. आपने अभी मीटिंग की क्या? अ,
कि महाराष्ट्र में बहुत बड़े पैमाने पर बारिश हो रही है. कल से हम लोगों ने रेड अलर्ट दिया था, उस अनुसार बारिश हुई है. उसके चलते कुछ जगह पर जान और माल का नुकसान हुआ है. वहां पर हमने सारी एहतियात बरती हुई है. वहां पर एसडीआरएफ और एनडीआरएफ के लोग भी हमने तैनात किए हैं. आगे भी जहां पर रेड अलर्ट बताया गया है वहां पर हम लोग कार्रवाई कर रहे हैं. मुंबई में भी तीन सौ एम एम बारिश करीब करीब हुई है, जिसके कारण कुछ डिसरप्शन निर्माण हुए, लेकिन अभी पानी नीचे जा रहा है. बड़े पैमाने पर इसमें भी कार्रवाई की जा रही है. मीठी नदी में आ, उसके लेवल ऊपर जाने के कारण वहां के कुछ लोगों को इवैक्यूएट किया था, लेकिन अब मीठी नदी की लेवल भी नीचे जा रही है. लेकिन आने वाले कुछ घंटों में अभी भी रेड अलर्ट मुंबई में है और कोकण के इलाकों में और घाट के इलाकों में सब जगह रेड अलर्ट है, कुछ जगह ऑरेंज अलर्ट भी है, तो उनको भी किस प्रकार से एहतियात बरतना है ये बताया गया है.
सर, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक बिनविरोध होईल अशी चर्चा होती, पण सुदर्शन अखेर उमेदवार दिलेला इंडिया आघाडीनं.
आर्मी, एयरफोर्स या किसी से? सर, हिंदी में जानना चाहेंगे. हिंदी में अगर हो जाए थोड़ा तो प्लीज.
नाही, मला असं वाटतं की खरं तर ही बिनविरोधच करायला पाहिजे होती आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या उच्च पदांच्या संदर्भात एक चांगलं चित्र त्या ठिकाणी गेलं असतं. कारण युपीएला हे माहितीच आहे, इंडिया आघाडीला, की त्यांच्याकडे मतही नाही, बहुमतही नाही, त्यामुळे त्यांचा उमेदवार हरणारच आहे. तर त्यापेक्षा जर एकत्रितपणे केलं असतं तर एक चांगलं चित्र गेलं असतं. पण ठीक आहे, आता मला माहित नाही त्यांनी कोण उमेदवार दिला.
सर,
मागे
Sir, upcoming ये सिचुएशन को लेकर Indian Army, Indian Air Force से.
संजय कुमार.
तो बोल दिया, उसके ऊपर बोल दिया, तर काही विषय दुसरे बोलू.
यस.
कॅबिनेट.
एक पहिल्यांदा तर आपल्याला कल्पना आहे की भारतीय रेल्वेच्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी विशेष